नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि कैऱ्या बाजारात आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतात. कैरीचं सीझन सुरू आहे तर कैऱ्या आहेत तर कैरीच्या रेसिपी पण झाल्या पाहिजेत. त्यामुळे शरीराला थंडावा देणारं हे कैरीचं पन्हं कसं बनवायचं ते आपण पाहूया. आंबट गोड चवीचं हे कैरीचं पन्हं तुम्हाला जर बनवायचं असेल तर या पद्धतीने बनवून तुम्ही फ्रीजमध्ये हे ठेवू शकता आणि ज्यावेळी पन्हं प्यायची इच्छा होईल त्यावेळी ते बनवून पिऊ शकता. बनवायला खूप सोपं आहे आणि तुम्ही बनवून एखाद्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. जास्त दिवसासाठी ते टिकतं, परंतु एवढं चवीला छान बनतं त्यामुळे ते जास्त दिवस शिल्लक राहत नाही. माझ्याकडे 3च कैऱ्या होत्या, त्यामुळे मी 3 कैरीचंच बनवलेलं आहे. कैऱ्या आहेत तोपर्यंत तुम्ही अशा पद्धतीने बनवून ठेवा आणि ते जास्त दिवसासाठी टिकणारं बनवून जर ठेवलं, ज्यावेळी इच्छा होईल प्यायची त्यावेळी तुम्ही पिऊ शकता. तुम्ही ते पाहू शकता, माझ्याकडे 3च कैऱ्या होत्या, त्या मी कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि एका डब्यामध्ये एका भांड्यात घालून त्या कुकरमध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. कुकरमध्ये 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे, वरती एक वाटी ठेवलेली आहे आणि त्यावरती हा कैरीचा डबा ठेवायचा आहे आणि कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या झाल्या म्हणजे कैरीचा गर आपल्याला छान निघतो, म्हणून 5 ते 6 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, तुम्ही ते पाहू शकता. आणि कुकरमधल्या कैऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. याचा आपल्याला आता गर काढून घ्यायचा आहे. शिजवलेल्या कैरीची वरची साल काढून घ्यायची आणि चमच्याच्या किंवा चाकूच्या साहाय्याने पूर्णपणे त्याचा जो गर आहे, पल्प आहे तो काढून घ्यायचा. कैऱ्या थोड्याशा गरम होत्या, तुम्ही थंड झाल्यानंतर त्याचा पल्प व्यवस्थितरित्या काढून घ्या. अशा पद्धतीने मी छान असा त्याचा पल्प काढून घेतलेला आहे आणि जेवढा कैरीचा पल्प निघालेला आहे तेवढाच आपल्याला त्यामध्ये गूळ घालायचा आहे. तुम्हाला साखर आवडत असेल तर तुम्ही साखर घालू शकता. शक्यतो गूळ किंवा साखर मिक्स करताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिक्स करा. पन्हं बनवण्यासाठी ज्या कैऱ्या घेतलेल्या आहेत त्या जर आंबट असतील जास्त प्रमाणात तर गुळाचं किंवा साखरेचं प्रमाण घेताना थोडंसं जास्तच घ्यायचं. मी घेतलेली कैरी थोडीशी आंबटच होती म्हणून मी 1 वाटी त्यामध्ये गूळ घातलेला आहे. तुम्ही हे सर्व एकत्रित मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्येही फिरवू शकता, परंतु मी मिक्सरमध्ये नाही फिरवलेलं. चमच्याच्या साहाय्याने गूळ छान असा वितळून घेतला आणि साधारणतः अर्धा चमचा त्यामध्ये वेलची पूड घातलेली आहे. त्यामध्ये थोडंसं आलं किसून घाला, त्याचीही चव छान लागते. परंतु मी पुदिन्याची पावडर त्यामध्ये घालणार होती. माझ्याकडे पुदिन्याची पावडर होती, 1 चमचा पुदिना पावडर घातली, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. तुमच्याकडे जर पुदिना पावडर नसेल तर थोडंसं पुदिन्याची पानं घेऊन त्याची छान अशी पेस्ट बनवून तुम्ही त्यामध्ये घाला. पुदिन्याच्या पावडरची जी चव आहे किंवा तो स्वाद आहे या पन्ह्यामध्ये खूप छान लागतो. तुम्ही एकदा अशा पद्धतीने कैरीचं पन्हं नक्की बनवा. त्यामध्ये थोडंसं काळं मीठ घातलं.
सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेतलं. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्हाला पटकन जर करायचं असेल तर हे सर्व तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून फिरवून घेऊ शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा गर जो आहे किंवा पल्प आहे तो जर घालून जर थोडंसं पाणी घालून फिरवलं तर थोडंसं फेस आल्यासारखं होतं, म्हणून मी हातानंच चमच्याच्या साहाय्याने छान सर्व एकत्रित करून घेतलेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीने हे सर्व एकत्रित करून एखाद्या भरणीत भरून फ्रीजमध्ये भरून ठेवू शकता आणि ज्यावेळी तुम्हाला पन्हं प्यायची इच्छा होईल त्यावेळी पिऊ शकता. तुम्ही इथे पाहू शकता 3 कैरी होत्या आणि छोट्याशा होत्या, त्यामुळे एवढंसं ते मिश्रण झालेलं आहे. कैरीचं पन्हं बनवण्यासाठी एका ग्लासमध्ये 2-2 चमचे हा कैरीचा जो पल्प काढून घेतलेला आहे तो घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थंड पाणी मिक्स करायचं आहे. 2 ग्लास आपल्याला कैरीचं पन्हं बनवायचं होतं म्हणून प्रत्येक ग्लासमध्ये 2-2 चमचे कैरीचा गर म्हणा किंवा तो पल्प आहे जो आपण बनवून घेतलेला तो त्यामध्ये घातलेला आहे आणि वरून थोडंसं थंड पाणी घालायचं. तुम्हाला जर आईस क्यूब आवडत असतील तर त्याही तुम्ही थोड्याशा घालू शकता. त्यामध्ये थोडंसं थंड पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पिण्यासाठी पन्हं तयार आहे. आंबट गोड चवीचं हे कैरीचं पन्हं खूप छान टेस्टी लागतं आणि त्यामध्ये पुदिन्याची पावडर घातलेली आहे. पुदिन्याची पावडर जर नसेल तर तुम्ही मिक्सरला थोडंसं पुदिन्याची पानं फिरवून त्यामध्ये घाला. अप्रतिम चवीचं पन्हं बनतं आणि अशा पद्धतीने एकदा नक्की बनवा. उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि कैऱ्या पण भरपूर आहेत, तर चला मग ही रेसिपी एकदा नक्की घरी करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. कैरीचं पन्हं ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.